अमोल मिटकरींचं हे आमदारकी वाचवण्याचा केविलवाणा प्रयत्न असल्याचं दिसतंय, कारण मुख्यमंत्रीपद हे संख्याबळावर दिलं जातं किंवा मिळतं हे त्यांना कदाचित माहीत नसावं. विठ्ठल हा आमचा वंचित शोषितांचा गरिबांचा देव आहे आणि जो पक्ष, ज्या पक्षाचे नेते मागासवर्गीय, दलित, ओबीसींच्या निधीमध्ये निधी वाटपामध्ये तफावत करतात, अशांना आमचा गरिबांचा देव कधीच पावणार नाही. कारण देवेंद्र फडणवीस हे वंचितांचा कैवारी म्हणून या महाराष्ट्रामध्ये सध्या काम करीत आहेत. ही त्यांची विठ्ठलानं त्यांना पाचव्यांदा महापूजा, आषाढीची महापूजा करायची संधी दिलेली आहे. एक सर्वसामान्यांचा नेता म्हणून ते राज्यामध्ये त्यांचं नेतृत्व फुलत आहे आणि याच्या मागं, त्यांच्या पाठीमागं आमच्या पंढरीच्या या पांडुरंगावर केलेल्या निस्सीम भक्तीचा आशीर्वाद आहे. आणि पुढील 5 वर्ष नक्कीच देवेंद्रजी फडणवीस साहेब या विठ्ठलाची महापूजा करतील आणि विठ्ठल त्यांना नक्की आशीर्वाद देईल.